और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेतल्यास महाराष्ट्रात सर्व ठिकाणी काँग्रेस निवडून येईल असा विश्वास महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांनी व्यक्त केलाय. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त कल्याण डोंबिवली महिला काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षा कांचन कुलकर्णी यांच्यातर्फे कल्याणमध्ये महिला संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी त्या पत्रकारांशी बोलत होत्या. भाजपा सरकार महिलांचं संरक्षण करण्यास असमर्थ असल्याची टीका देखील सव्वालाखे यांनी केली आहे. यावेळी महिला काँग्रेस कमिटी मुंबई व महाराष्ट्र प्रदेश प्रभारी शिल्पी अरोरा, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस सचिन नाईक, ब्रिज दत्त, उज्ज्वला साळवे, मुंबई महिला अध्यक्षा प्रज्योती हंडोरे, संभाजीनगर महिला काँग्रेस अध्यक्षा दीपाली मिसाळ, कल्याण जिल्हाध्यक्ष सचिन पोटे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना संध्या सव्वालाखे यांनी सांगितलं की महाराष्ट्रात रोज महिलांवरील अत्याचारात वाढ होत असून गुन्हे घडतायत. भाजपा सरकार महिलांचं संरक्षण करण्यासाठी असमर्थ असल्यानं महिला इंदिरा गांधी यांना आदर्श मानतात, म्हणून काँग्रेसतर्फे महिलांची सुरक्षा करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर महिला सुरक्षा केंद्र सुरू करत आहोत. हे सरकार महिला, शेतकरी, युवकांच्या विरोधातलं आहे. भाजपाचे नेते गाडीतून खाली देखील उतरत नाहीत, मात्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राज्यभर फिरतायत. बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात मतचोरी झाली असून एक दिवस हे सत्य बाहेर येईलच. आता महापालिका निवडणुका असून प्रत्येक वेळी आमिष दाखवून पैसे देऊन निवडणुका जिंकल्या जात असल्याची टीका संध्या सव्वालाखे यांनी केली आहे. ज्यांना निवडून येण्याची खात्री नसते ते भाजपामध्ये जात असून तिथे मशीन तयारच आहे, फक्त बटन दाबायचं बाकी आहे. काँग्रेस पक्ष हा फार मोठा पक्ष असून कर्मठ काँग्रेस कार्यकर्ता कधीच पक्ष सोडून जाणार नाही. निवडणूक आयोगाने मशीन बंद करून बॅलेट पेपरवर घेतल्यास सर्व ठिकाणी काँग्रेसचा झेंडा फडकेल असं सव्वालाखे यांनी सांगितलंय.
आपण या ठिकाणी कल्याणमध्ये आलेले आहेत, महिलांचा या ठिकाणी मेळावा होतो. काय नेमकं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची या ठिकाणी रणनीती राहते?
सर्वप्रथम तर आज इंदिराजींची एकशे आठवी जयंती आहे आणि महाराष्ट्रामध्ये जो धुमाकूळ घातलाय भाजपवाल्यांनी, आपल्या सर्वांना माहिती आहे की चार वर्षाची चिमुकली असो, तीन वर्षाची चिमुकली असो, रोज जे अत्याचारात वाढ होते आहे, गुन्हे घडतायत. आणि इंदिराजींचं स्वप्न होतं की आम्ही आमचा आदर्श महिला ह्या इंदिराजींना समजत होतो. आज या जयंतीनिमित्त महाराष्ट्र महिला काँग्रेसने एक ठरवलेलं आहे की आता भाजप सरकार जे आहे हे महिलाचं संरक्षण करण्यास असमर्थ आहे आणि त्यामुळे मग काय करायचं, तर सर्व महिलांनी ठरवलं की आता महिलांची सुरक्षा ही महाराष्ट्र महिला काँग्रेस नाही, प्रत्येक घराघरातील महिला ठरेल. आणि त्यासाठी महाराष्ट्र महिला काँग्रेसने आज पूर्ण महाराष्ट्रभर महिला सुरक्षा केंद्राचं ओपनिंग इंदिराजींच्या जयंतीनिमित्त आम्ही आज सुरू करतोय. परंतु मला एक प्रश्न देवेंद्र फडणवीसला विचारायचा आहे की का तुम्ही महिलांना संरक्षण देणार आहे का? आज मला सांगा, चार वर्षाची मुलगी आज तिच्यावर लैंगिक अत्याचार होतो, तिला मारून टाकल्या जाते, लोकांच्या मनामध्ये भीती का राहिली नाही, लोकांना का वाटत नाही आणि कशा पद्धतीने हा महाराष्ट्र चाललाय? आज बीडची घटना बघा, प्रत्येक ठिकाणी आम्ही जातो, प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या समस्या बघतो आणि सरकारच्या कुठल्याही लोकांना अजिबात काही वाटत नाही, त्यांच्या मनामध्ये कुठलीही भीती नाही. आणि ठामपणे मी सांगू शकते की प्रत्येक ठिकाणी एक न एक व्यक्ती भाजपाचा त्यामध्ये सामील असतो. आज बीडचा एवढा मोठा प्रकार झाला, परंतु त्या ठिकाणी यांच्या लोकांना जायला वेळ नव्हता, परंतु त्या ठिकाणी मुख्यमंत्री जातात, महिला आयोगाच्या अध्यक्ष जातात आणि ज्या पद्धतीने एखादा जज आपलं जजमेंट सांगतो त्या पद्धतीनं त्या ठिकाणी जजमेंट देतात, हे कितपत योग्य आहे? आज महिलेची सुरक्षा करण्यास जर तुम्ही समर्थ नाही तर मात्र तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. परंतु बेशरम सरकार आहे, नालायक सरकार आहे, महिलांच्या विरोधातला आहे, युवकाच्या विरोधातला आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातला आहे आणि म्हणूनच हा निर्णय आज आम्ही या ठिकाणी घेतलाय. आमची कल्याणची अध्यक्ष आहे, आपल्या सर्वांना माहित आहे, झाशीची राणी आहे. आज या ठिकाणी आमचे सचिन दादा आहे, वरिष्ठ उपाध्यक्ष आहे, देशभर फिरलेले आहे. म्हणतात ना की काँग्रेसचा कार्यकर्ता कसा असावा, नेता कसा असावा, तर आमच्यासमोर अनेक आदर्श आहे. आज जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी आहे, महिला काँग्रेसचा कार्यक्रम आहे, परंतु महिलांच्या पाठीमागे उभे आमची भावांची शक्ती आहे. आज आमच्या ऑल इंडियाहून या ठिकाणी आमच्या इन्चार्ज सुद्धा आलेले आहे. आज एक शक्ती बनून सर्वांसोबत आमची महिला काँग्रेस उभी आहे, मेन काँग्रेस उभी आहे, राज्यभर आमचे प्रदेश अध्यक्ष फिरतायत. मी त्या दिवशीही सांगितलं की तुमचे लोक गाडीच्या खाली उतरत नाहीये, परंतु आमचे प्रदेश अध्यक्ष आज पैदल फिरतायत, साध्या कुठल्याही आश्रमात जाऊन झोपताय. हा फरक काँग्रेस आणि बीजेपीतला आहे.
मी तुम्हाला सांगते, आमची एक चित्र
मतचोरीचा आरोप ज्या पद्धतीने करत होते आणि ज्या पद्धतीने राहुल गांधीने या ठिकाणी आपला प्रचार सुरू केला होता, विधानसभेमध्ये कुठेतरी अपयश आलेलं आहे अशा प्रकारच्या टीका केल्या जातात. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी कुठेतरी आपला महापौर बसावा यामध्ये युतीमध्येच वाद सुरू झालेला आहे आणि यावरती आपलं कसं काय मत?
बघा, मी बिहारच्या बाबतीत तर तुम्हाला सांगून देते, मतचोरीच्या बाबतीत जर आम्ही कांचन कुलकर्णीला जरी उभं केलं असताना बिहारला बीजेपी कडून तरी ती निवडून आली असती. ती कुठली आहे काय आहे याला काहीच घेणं देणं नाही, कारण हे तुम्हालाही चांगल्या तऱ्हेने माहिती आहे, आम्हालाही चांगल्या तऱ्हेने माहिती आहे आणि जनतेलाही चांगल्या तऱ्हेने माहिती आहे की कशा पद्धतीने वोट चोरी झालेली आहे. त्यांनी कितीही लपवालपवी केली, कितीही दडपणशाही आणली, एक दिवस सत्य हे जनतेच्या समोर तर आलेलं आहे, परंतु एक दिवस सत्य समोर येणारच आहे. ही अमर अकबर अँथनीची जी जोडी आहे ना महाराष्ट्रातली, आणि त्या गीता आणि सीता आणि ते देशात बसलेले दोन आहे, आता त्यांच्याबद्दल बोलू नये. नाही, अडाणी अंबानींची उपमा कमी आहे, म्हणजे ते दोन्ही चोर आहे, चोरच म्हणावं लागेल, चोरच आहे. हा पूर्ण देश विकण्याचा कार्यक्रम ते करतायत, परंतु एक दिवस म्हणते ना पापाचा घडा भरणार आहे आणि त्यानंतर त्यांना कळेल, कारण जनतेला कळलेलं आहे. ज्या पद्धतीने बिहारमध्ये झालं ना, हे काही कोणापासून लपलेलं नाही आहे. आज महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, प्रत्येक वेळेस त्यांनी महिलेला फसवलेलं आहे. खोटं मला सांगा, एवढी जर ताकद तुमच्यामध्ये होती तर का बरं तुम्ही महिलांना दहा हजार रुपये दिले त्या ठिकाणी? का बरं या ठिकाणी तुम्ही पैसे देता याचा आम्हाला विरोध नाही, परंतु अमिष कशासाठी दाखवता? सुरक्षा द्या ना महिलेला. आज जर चार वर्षाच्या आमच्या मुलीवर जर अन्याय होत असेल, लैंगिक अत्याचार होत असेल, तिला तुम्ही सुरक्षा देऊ शकत नाही आणि दहा हजाराचा अमिष दाखवता, इकडे पंधराशे रुपयाचा अमिष दाखवता. हे जे सगळं चालू आहे ना, तुमच्यामध्ये ताकदच नाही. मी तर भाजपवाल्याला सांगते की तुम्ही इलेक्शन लढूच नका, तुम्ही न लढताच निवडून येणार आहे, कारण तुम्हाला जे करायचंय ते जनतेला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. परंतु
एनडीए एनडीए पालिकेवरती काँग्रेसचे महापौर बसेल काय दावा आहे?
मी तुम्हाला सांगते की मशीन जर त्यांनी बंद करून ठेवल्या ना, तर सगळ्याच बॅलेट पेपरवर जर दिलं ना, तर महाराष्ट्रात सगळ्याच याच्यावर काँग्रेसचा झेंडा फडकलेला दिसेल. परंतु त्यांनी बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्यावं ही आमची मागणी आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.